नमस्कार, मी पूजा. आपल्या सगळ्यांचं AB Marathi न्यूजमध्ये स्वागत आहे. आज आपल्यासोबत राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या सोलापूर जिल्ह्याच्या ज्या महिला जिल्हाध्यक्ष आहेत अशा वर्षाताई शिंदे आपल्यासोबत आहेत. ताई नमस्कार, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवरती.
नमस्कार.
खरं तर तुम्हाला बोलवण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे की आता वाखरी गटातून जिल्हा परिषदेसाठी तुमचं नाव जे आहे ते समोर येतंय, त्या अनुषंगानं आजची मुलाखत आम्ही करणार आहे. खरं तर वर्षाताई शिंदे कोण आहेत खरं तर जनसामान्यांपर्यंत पोहोचलाय तुम्ही, पण या मुलाखतीच्या माध्यमातून आम्हाला तुम्हाला संपूर्ण तुमचा जो प्रवास आहे तो जाणून घ्यायचा आहे आणि त्यासाठीच आज आपण ही जी चर्चा आहे, हा जो संवाद आहे तो करणार आहे. तर सगळ्यात आधी मला तुम्हाला महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे की कधी ठरलं की आता आपण या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार आहात?
मुळातच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदावर कार्यरत असताना पक्षाच्या थ्रू जे उपक्रम राबवतो, पक्षाची ध्येयधोरण सर्वसामान्यापर्यंत पोहोचवतो, मग या माध्यमातून प्रवास करत असताना महिला भगिनी असो, शेतकरी वर्ग असो किंवा आपला तरुण वर्ग असेल, यांच्यापर्यंत पोहोचत असताना ऑलरेडी पोहोचली मी त्यांच्यापर्यंत. आणि लकीली म्हणावं लागेल की वाखरी जिल्हा परिषद गटाचं आरक्षण हे ओपन महिला निघालं. ज्यांना अपेक्षित होतं की आपल्याला एक उमेदवार कसा असावा, आपल्याला लोकप्रतिनिधी कसा असावा, आपसुकच ज्या ज्या महिला भगिनींचं काम केले, ज्या ज्या महिला भगिनींना आधार दिलाय, ज्या महिला भगिनींच्या मागे ठामपणे उभा राहिली, त्या महिला भगिनींची प्रतिक्रिया आली की ताई आता लढलं पाहिजे आणि ह्या लढाईत आम्ही तुमच्या सोबत आहे. मग सलग 2-3 दिवस कॉल्स वगैरे येत होते. मग कुठेतरी ठरवलं की एवढी छान संधी येते तर त्या संधीचं आपण सोनं केलं पाहिजे आणि मग ठरलं की आता आपल्याला लढलं
एक प्रकारे सामान्यातून एक बळ मिळालं तुम्हाला.
बळ मिळालं.
तर मला थोडं पर्सनल प्रश्न विचारायचे तुम्हाला. तुमचं माहेर कुठलं, बालपण कसं गेलं, या सगळ्या गोष्टी आम्हाला जाणून घ्यायच्या.
खरं तर मी खूप सर्वसामान्य कुटुंबातून आहे. माझं माहेर गुरसाळे, विठ्ठल सहकारी साखर कारखाना आहे तिथं. पहिली ते 11वी शिक्षण तिथं झालं. 11वी नंतर लग्न झालं. मग हो हो 11वी नंतर लग्न झालं आणि मुलं वगैरे यातमध्ये 2007ला लग्न झालं.
11वी नंतर? बरं. बरं.
7ला झाल्यानंतर 15पर्यंत घर, कुटुंब, जबाबदारी, एक गृहिणी म्हणून.
म्हणजे गृहिणी, हाऊसवाईफ.
हो. मला पहिलीच वाचनाचा छंद होता आणि ॲज अ घराविषयी एक वास्तुविषयी एक पहिल्यापासून की एक क्युरियोसिटी म्हटलं तर चालेल की काय असतं ते वगैरे. मग त्या हॉबीजपोटी मी मिस्टरांना आग्रह केला की मला वास्तूमध्ये करिअर करायचं आहे. मग जे आपले पाठक आहेत पुण्याचे, त्यांच्याकडे क्लासेस वगैरे केले, जॉईंट वर्कशॉप अटेंड केले. मग तिथं परत जे त्यांचे थर्ड एक्झाम असते त्यामध्ये शिक्षण कमी पडलं. 2015 नंतर जो थेरी पार्ट असतो त्याला सांगितलं की 12वी कंप्लीट पाहिजे. मग परत 2015ला फॉर्म भरला 12वीचा.
12वीचा. बरं.
मुलं छोटी, मुलगा तिसरीला असेल मे बी आणि मुलगी छोटीच होती. मग त्यावेळेस 12वीचा फॉर्म भरला. ह्या सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळत सांभाळत अगदी 70% मार्क मिळाले.
बरं.
परत एकदा ते जीवन त्याला प्रवासाला सुरुवात झाली.
सुरू.
परत 12वी कंप्लीट केल्यानंतर वास्तुविशारद म्हणून मी कंप्लीट झाली. मी परत अंकशास्त्र केलं मानसी काळे यांच्याकडे. परत अंकशास्त्राच्या माध्यमातून टॅरो रिडिंग म्हणून एक इजिप्तमध्ये वापरलेला डेक ज्योतिषचा प्रकार आहे तो, तो कोर्स मी कंप्लीट केला आणि त्या क्षेत्रात ते 2019 पर्यंत मी कंटिन्यू होते की वास्तूचे लेआउट आले तर ते सॉल्व्ह करायचे, बांधकाम कसं असावं, म्हणजे ऑल त्याचा सगळा माझा अभ्यास झाला होता.
म्हणजे लहानपणी असं काही ठरवलेलं का की आपण या फील्डकडे जायचंय?
नाही, जिद्द खूप होती. आम्ही लहानपणापासून हट्टी खूप. एखादी गोष्ट मनाशी धरली तर ती पूर्ण करण्यासाठी मग किती संघर्ष वाटायला येईल, पण ते पूर्ण करायचंच. आणि मग आई स्थळच म्हणजे घरातलीच लोक अशी मिळाली पुढच्या प्रवासात की ते सातत्याने त्यांनी माझे गुण ओळखून त्या त्या क्षेत्रात मला अगदी ठामपणे टाकायचा प्रयत्न केला आणि माझ्या पाठीशी खंबीरपणे राहिले.
आणि परत वाखरीच्या सून झाला तुम्ही.
हा, सगळ्यात महत्वाची आणि भाग्याची गोष्ट की मी वाखरीची सून झाली. माझी आजी माळकरी आहे, मला माळकऱ्याचा वारसा आहे घराला आणि इकडचे सासरचे सगळेच माळकरी आहेत. आणि त्यात वाखरीला दिल्यानंतर माझ्या आजीचं पहिलं वाक्य की तू भाग्यवंत आहे, भाग्यवंताची सून, कारण की वाखरीची भूमी पदस्पर्शाने साधुसंताच्या पावन झालेली आहे. अशा भूमीमध्ये जिथे साक्षात महाराष्ट्राचे आराध्य दैवत विठुराया तो आपल्या भक्तासाठी देव गळाभेट घेण्यासाठी जे शेवटचं रिंगण आषाढी वारीला वाखरीला होतं पालखी आल्यानंतर, आणि ती मिलन गळाभेट होण्यासाठी साक्षात पांडुरंग राया तिथे येतो आणि ज्ञानेश्वराच्या तुकारामाच्या पालखीचं मिलन होतं. अशा ठिकाणी आपली लेक जाते, ते एक वेगळंच त्यांना आनंद होता. परंतु वाखरीची सून होताना बऱ्याच जबाबदाऱ्या होत्या, ते पार पाडत असताना जॉईंट फॅमिलीमध्ये गेली होती आणि परत जिल्हाध्यक्षपद मिळाल्यानंतर एका शिंदे कुटुंबाची सून न राहता वाखरी हे गाव माझं पूर्ण वाखरीची सून झाली मी. कारण की जिथे जिथे जाईल, आज राज्यस्तरावर मीटिंग होतात आमच्या जिल्हाध्यक्षांच्या, त्या त्यावेळेस आपसुकच मॅडम कुठून तर वाखरीचं म्हणलं तर रामकृष्ण हरी हा पुढून आवाज येतो, आदराने बोललं जातं. त्यावेळेस एक वाखरीची सून म्हणून वाखरीचं नाव तिथपर्यंत जातंय, ते किती सन्मानानं उच्चारलं पाहिजे, त्यासाठी आपण काय केलं पाहिजे, मग मनात अजून ताकद वाढत राहते की आपण लढलं पाहिजे, चांगलं केलं पाहिजे.
आता मला वाटतं तुम्ही गाठीभेटी सुरू केले, कशा पद्धतीचा प्रतिसाद मिळतोय?
प्रतिसाद ताई खूप छान आहे खरं तर. ज्या ठिकाणी ज्या गावात अगोदर मी माझे रिलेटिव्ह किती आहेत, आपल्या पक्षाच्या माध्यमातून आपण किती जणांपर्यंत पोहोचलोय, ह्या सर्वांच्या ऑलरेडीच तिथे पहिले आपली लोक आहेतच, पण त्यांचं जाण्या अगोदरच ताई तुम्ही येणार असेल तर सांगा, हे आपली लोक आहेत, हे तुम्हाला नक्की सहकार्य करतील, तुम्हाला राजकीय वारसा नाही, तुमच्यासारख्या प्रतिनिधीची गरज आहे आम्हाला, जिथे आम्ही हक्काने आमचे सगळ्याच गोष्टी सांगू शकतो. त्यामुळे प्रतिसाद खूप चांगला आहे.
चांगला मिळतोय.
पण कोणताही उमेदवार जेव्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरतो तेव्हा मला वाटतं एक व्हिजन असणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्या पद्धतीनं वाखरी गटासाठी काय व्हिजन असणार आहे तुमचं?
खरं तर तुम्हाला मी आत्ताच म्हणलं, वाखरी हे पावनभूमी आहे आणि तिथे सर्व पालख्या येतात. त्यामुळं वाखरीच्या भविष्याच्या दृष्टिकोनात वाखरीमध्ये पालखी सोहळ्या ज्या येतात त्यांच्या आपण एक सोय करतो. वारकरी लाखोच्या संख्येने येतात आणि शेवटचा मुक्काम हा वाखरीला असतो आणि परतीच्या प्रवासाला सुद्धा पौर्णिमे दिवशी तिथं असतो. मग त्या वारकऱ्यांना ज्या काही सोयी सुविधा देण्यात आम्ही कमी पडतो भविष्याच्या दृष्टिकोनातून एक सभा मंडप उभारणे मोठं भव्य, कारण की पाऊस वगैरे आला तर त्यांचे हाल वगैरे होतात. त्या हिशोबाने 2 दिवसाला एक अतिथी देवो भव आपली म्हण आहे, ते जर आले तर त्यांना सर्व सुविधा मिळाव्या. आरोग्य केंद्र मोठ्या प्रमाणात असावं, कारण की महिन्याची वारी ही बरेच वारकरी करतात. त्यावेळेस ही मुक्कामाला नाही म्हटलं तरी वाखरी गावात लोक राहते असतात, त्याच्या माध्यमातून आरोग्य केंद्र असतो. परत एक आता संस्कृती जपली जाते, त्यांना जेवायचं वगैरे हे, त्या माध्यमातून पण एक असं हे उभारण्यात यावं की तिथं वारकऱ्यांसाठी स्पेशल आरोग्य उपकेंद्रही असावं, त्यांना जेवणाची सोयही व्हावी भविष्याच्या दृष्टिकोनातून. म्हणजे एक दिवस जरी आलं तर विठुरायाच्या ह्याने त्याची सेवा व्हावी आपल्याकडून.
तर इतरही गावं आहेत वाखरी गटात, तुम्ही फिरलाय त्या गावात सगळ्या?
हो हो.
त्यांचा कसा प्रतिसाद आहे तुम्हाला?
त्यांचा खरं तर त्या गावात फिरत असताना पहिल्यांदा आपण ॲज अ उमेदवार म्हणून फिरलोच नाही, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या, खऱ्या अर्थाने काय काय बदल करावे लागेल, कुठल्या गोष्टीपासून तिथला भाग वंचित आहे. अक्षरशः एका ठिकाणी गेले तर एका एका वार्डामध्ये, एका गावामध्ये 1,500-1,500 लोकसंख्या आहे, पण रस्ते नाही आहेत. त्या रस्त्याची दुरवस्था असल्यामुळे तिथे अंगणवाडी नाही आहे. अंगणवाडीला मुलांना सोडायला जायला पाऊस वगैरे पडला तर खूप त्रास होतो. मग तिथे एखादी अंगणवाडी असणं गरजेचं आहे. जिथं अंगणवाडी आहे तिथं आपण स्मार्ट अंगणवाडी करतोयच, पण जिथं काहीच सोय नाही तिथं बेसिक सोय एक अंगणवाडी असणं गरजेचं आहे. त्या अंगणवाडीमध्ये शिक्षिका एक चांगली, म्हणजे खरा हा पाया असतो आपल्या संस्काराचा, आपल्या घडण्याचा. त्या प्राथमिक स्वरूपातल्या ज्या गरजा आहेत, आरोग्य केंद्र असो महिलांना, आरोग्य उपकेंद्र, तिथं मध्ये सर्व सोयी सुविधा मिळतात का, ज्या गोष्टींची कमतरता आहे त्या कशा पद्धतीने वरून पोहोचवता येईल. एकंदरीत जिल्हा परिषदेच्या अंतर्गत ह्या गावासाठी रस्ते असेल, वीज असेल, पाणी असेल, महिला भगिनीच्या झेडपीच्या शाळा असतील, ज्या शाळांना आपण त्यातूनच घडलो खरं तर चौफेर विकास झेडपी शिक्षण ह्याच्यात होतो.
पण आता जर बघितलं तर, सॉरी मी इंटरप्ट करते, की झेडपीच्या शाळांकडे कल जो आहे तो कमी होतोय पालकांचा आणि त्यातल्या त्यात अवस्था जी आहे ती पण वाईट होत चालली आहे. त्याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
त्याच्याबद्दल मला प्रथमतः वाटतं की मी काम करत असताना ज्यावेळेस आपण एका गावामध्ये देवस्थानाला निधी देतो सभामंडप म्हणून, की 10 लाख 20 लाख, माझं इथून पुढं कार्य असं असेल की त्या गावातल्या सभामंडपाला 10-20 लाख जरी निधी आला तर त्या शाळेला 40 लाख निधी आला पाहिजे. कारण की तुमची शिक्षण व्यवस्था म्हणजे तुमची त्या वयात जर खाली बेसिक ह्या गोष्टी जर खूप स्ट्रॉंग झाल्या तर तो भविष्यात कुठेच विद्यार्थी अडखळू शकत नाही. आणि परिस्थिती जर हालाकीची असेल तर त्या लेकरांना सगळ्या शिक्षणापासून वंचित राहण्याचा योग येतो. तर तसं राहू नये. गोरगरिबाचं लेकरू सुद्धा सगळ्या अंगाने, चौफेर अंगाने गुणवत्ता पूर्ण शिकलं पाहिजे. त्यामुळे त्या शाळांवर खूप भर दिला जाईल. ज्या डिजिटल म्हणू शकतो आपण, स्मार्ट स्मार्ट त्या माध्यमातून पहिली ते चौथी शिक्षण प्रक्रियेत आपण कशा पद्धतीने त्यांना सोर्स उपलब्ध करून देईल.
स्मार्ट.
कारण की जे आत्ता जो वर्ग आहे तरुण पिढी, त्यांचं म्हणणं येतं की एवढ्या सोयी सुविधा तिथं नसतात. पण तसं नाहीये, कारण की गुणवत्ता तसं म्हटलं तर तिथंही असती, पण कुठंतरी आपण थोडं कमी पडतो तिकडे लक्ष द्यायला, त्या सुविधा पुरवण्याला.
आता खरं तर मी तुमचं विजन ऐकलंय आणि हे सगळं ऐकताना म्हणजे तुम्ही सामान्यांच्या समस्या पण सांगताय. मला एक प्रश्न पडलाय की एक गृहिणी, ते आता राजकारणातलं अगदी बाळकडू <laughs> माहिती असलेल्या, कसा हा प्रवास आणि एकदम कधी ठरलं की आता आपल्याला राजकारणात जायचंय? म्हणजे तुम्ही मला आधी म्हणालात की तुम्ही विशारद, वास्तुविशारद वगैरे झालात, मग कधी ठरलं की आता राजकारणात उतरायचंय आपण?
खरं तर तसं काही ठरवलेलं वगैरे नव्हतं, म्हणजे ती एक संधीच आली म्हणायला लागेल. 2019ला ग्रामपंचायत निवडणुका लागल्या आणि त्या पिरियडमध्ये ओपन महिला माझ्या वॉर्डमध्ये निघालं. आपसुकच सगळ्यांच्या नजरा वळल्या की अरे ही बोलतीये, हिला जरा बाहेरचा अभ्यास आहे, ही थोडंफार म्हणजे करू शकेल. मग त्यावेळेस माझं वाक्य होतं की नाही नाही, मला नाही होणार ते, कारण की कधी क्षेत्राशी या निगडीतच नाही. वार्ड काय असतात, गण काय असतात, आपण काय करायचं असतं, हे काय जबाबदारी माहितीच नाही ना. तरी पण आपसुक धाडस करून उभा राहिले. केवळ 10 ते 15 मतांनी गेले. हा, आणि विशेष म्हणजे ओपन महिलेलाच आरक्षण सरपंच पदाचं निघालं होतं. मग ही हार पचवणं खूप कठीण झालं, कारण की आज वेल सेटेड, स्वतःच्या व्यवसायात अगदी सेटेड असताना सुद्धा आपण कशाला उतरायचं, म्हणजे परत थोडंसं आत्मचिंतन केल्यानंतर लक्षात आलं की आपण समाजाला दिलंच काय. आपण थोडं आत्मचिंतन करून हवं की समाजाला दिलं तर आपण काहीतरी देणं लागतो, पण ते दिलंच नाहीये. मग त्या माध्यमातून हार न मानता परत नव्याने जोमाने कामाला लागले.
खचल्यासारखं वाटलं तेव्हा पहिल्यांदाच उभा राहिलात आणि पहिल्यांदाच पराभवाला सामोरं जावं लागलं?
क्षेत्र नवीन होतं, त्यामुळं चुकीच्या बाजूने विचार केल्यामुळे खचल्यासारखं वाटलं. पण बाहेर जर आल्यानंतर लक्षात आलं की आपण काहीतरी द्यायला हवं होतं, आपल्याला कोणी ओळखतच नाहीये, तरी सुद्धा जर आपण 16 मताने जातोय, जे परिचित होते त्या लोकांनी सहकार्य खूप केलं, पण ज्यांच्यापर्यंत पोहोचायला हवं होतं तिथपर्यंत पोहोचलीच नाहीये. मग परत नव्याने ठरवलं की आपण ज्यांनी आपल्याला दिले त्यांच्यासाठी का आपण नाराज व्हायचं. मग लगेच आज निकाल लागला ना, 8 दिवसाच्या आत मी सगळ्यात मोठा हळदी कुंकू घेतलं. अगदी शॉकिंग होते सगळे. म्हणजे मी इतकं स्ट्रॉंगली गेली ना की 16 जणांसाठी जी काही 200-250 मतं पडले त्या 250 लोकांवर का राग. मग त्या सगळ्यांना बोलवलं, वार्डमधल्या सगळ्यांना बोलवलं हळदी कुंकाला. त्या सुद्धा शॉकिंग होत्या की नाही मला तुमची खणा त्यांची ओटी वगैरे भरली, संक्रांतीचा पिरियड होता, मग त्यामुळे त्या हळदी कुंकू वगैरे केले. नव्याने उभारी आली की ती म्हटले आम्ही तुझ्या सोबत आहे, इथून पुढं लढतो. तिथून पुढे मग हा प्रवास चालू झाला.
राजकारण म्हटलं की सहसा तरुण म्हणा किंवा राजकारणात उतरायचं म्हटलं थोडंसं धाडसच लागतं एक प्रकारचं. मात्र घरून कसा सपोर्ट होता की आता तुम्ही राजकारणात उतरताय आणि आता जेव्हा तुम्ही जिल्हाध्यक्ष झालात सोलापूर जिल्ह्याच्या, तेव्हा सारखं तुम्हाला बाहेर पडावं लागत असेल घरी, मग घरचं आणि हे राजकारण कसं बॅलन्स करता?
खरं तर पहिल्यांदा तालुका उपाध्यक्ष पदावर मी सक्रिय राहिली राष्ट्रवादीच्या. मग त्यावेळेसच त्या माध्यमातून कामं चालू केली, कुणाचं रेशन कार्ड असेल किंवा हे असेल. मग त्यावेळेस लक्षात यायला लागलं की एखाद्या छोट्याशा कामासाठी अख्खा दिवस पूर्ण जातोय. मग त्या त्या माध्यमातून थोडीशी चिडचिड व्हायला लागली, कारण की ॲज अ गृहिणी म्हणून फक्त पहिलं घरात आपलं काम बघणार आपण, मग परत वेळेचं मॅनेजमेंट करायला शिकले मी, किती वेळ उरतोय त्यातून किती करायला हवं. मग एकाच वेळी एका कामासाठी जाण्यापेक्षा 10 कामं एकत्र करून गेलेलं केव्हाही बरं. त्या त्या ठिकाणी थोडासा अभ्यास केला आणि मग त्यामध्ये पहिल्यांदा रेशन कार्ड कॅम्प घेतला साहेबांच्या वाढदिवसानिमित्त. ज्या महिला भगिनीचं नाव कमी करायचं आहे, ज्यांना शिदा मिळत नाही त्यांच्यासाठी काय करायला लागेल, मग आपल्या तहसीलदार साहेबांना जाऊन भेटणं असेल, परत ज्या शासकीय योजना असतात त्या योजनामध्ये श्रावणबाळ योजना असेल, ज्याला कोणाचाच आधार नसतो, निराधार महिला, त्यांचं उगाच थोड्याशा डॉक्युमेंटसाठी ते प्रकरण अपूर्ण राहत होते, त्यांची प्रकरणं पूर्ण केली. ज्या विधवा महिला भगिनी असतात त्यांना खऱ्या अर्थानं कोणाचाच आधार नसतो, त्या महिला भगिनींची प्रकरणं चालू केली. बांधकाम कामगार मंडळाच्या अंतर्गत जे ह्यांना सुविधा मिळतात त्या सुविधात महिलांची नाव नोंदणी करून त्यांना जे किट मिळतं ते मिळवण्यापर्यंत मी पळले. परत मध्यान्ह भोजनाची गाडी चालू केली गावामध्ये तालुका उपाध्यक्ष पदावर असताना, की त्यावेळेस राजकारणापासून खूप दूर होते, मला काहीतरी करायचंय ह्या लोकांसाठी, जेणेकरून येणाऱ्या पंचवार्षिक निवडणुकीला मी बोलू शकेल, ह्या हिशोबाने हा प्रवास चालू होता. मग त्या सगळ्या गोष्टी सक्सेस होत गेल्या, ती गाडी चालू झाली, महिलांना पेन्शन मिळाली 2-2 हजार रुपये. मग कुठेतरी आत्मविश्वास वाढत गेला की आपण करू शकतो. परत आला कोरोनाचा पिरियड. कोरोनाच्या पिरियडमध्ये कोणी बाहेर पडत नव्हतं, पण मृत झालेल्या व्यक्तीला कुटुंबातल्या 50-50 हजार रुपये मिळत होते. पण अशिक्षित वर्ग असल्यामुळे डॉक्युमेंट गोळा करणे या गोष्टी समजत नव्हत्या. त्या लोकांचे डॉक्युमेंट गोळा केले, त्या लोकांना 50-50 हजार रुपये मिळवून दिले. मग त्या लोकांचं येणं जाणं चालू झालं, प्रवाह चालू झाला आणि त्यामध्ये मग ते परत थांबलंच नाही. आणि अचानक राज्य महिला आयोगाच्या आरोग्यवारीच्या माध्यमातून रुपालीताई चाकणकर वाखरीमध्ये आल्या. मग वाखरीमध्ये आल्यानंतर गावातले लोक म्हटले तुमच्या पक्षाच्या ताई आले, तुम्हाला गेलं पाहिजे, एक प्रोटोकॉल असतो. पण ताई ओळखत नव्हत्या, मे बी अगोदर भेटलो होतो पण ओळख नव्हती. मग ताईंच्या स्वागतासाठी गेल्यानंतर ताईंनी पहिल्यांदा नमस्कार वगैरे केला, ताईंचा पहिल्यांदा नंबर माझ्याकडे आला, त्या माध्यमातून जॉईन झालो. मग स्टेटस वगैरे एकमेकाचं म्हणजे लक्षात आलं त्यांच्या, त्यामुळे ओळख झाली. तिथून मग हा प्रवास चालू झाला. मग
आता कशा पद्धतीचा बॉन्ड आहे ताईंसोबत?
आज जे आहे ते खऱ्या अर्थाने मार्गदर्शक म्हणून, एक पॉवर म्हणून म्हणेल तर ताई खूप भक्कमपणे पाठीशी आहे.
आम्ही बरेच तुमचे फोटो बघतो, अजित पवारांसोबत असेल किंवा रुपालीताई चाकणकरांसोबत असो, बऱ्याच कार्यक्रमाला तुम्ही उपस्थित असता, त्यामुळे असं काही नातं एक वेगळं निर्माण झालं का राजकारणाच्या पलीकडं?
नक्कीच. राजकारणामध्ये राजकारण वेगळं आणि आपलं एक व्यक्तिगत आयुष्य वेगळं. त्यामध्ये ताईंचा खरंच एक मोठी बहीण कशी असते त्याप्रमाणे पाठिंबा आहे, अधिकार आहे आणि काम करायला त्यावेळेस बळ येतं. आपण ज्याच्या नेतृत्वाखाली काम करतो, ज्यावेळेस एखादी समस्या खूप मोठी असते आणि त्यावेळेस वरून बोलावं लागतं, ती लोक आशेने येतात की ताईंपर्यंत हे पोहोचवलं पाहिजे. मग अशा वेळेस त्या नेत्याने आपला फोन उचलला पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं. ऑन the spot ताईंना जरी फोन उचलला तर ताई फोन उचलतात. केल्यानंतर काही समस्या आपण त्या ज्या ठिकाणी पोहोचेपर्यंत त्या लोकांचं सगळं झालेलं असतं काम थोडक्यात, त्यामुळे काम करायला बळ येतं.
म्हणजे अशी साथ असली की मग होत.
साथ असली का होती.
आता जरा वाखरी गटाकडं जर वळते मी, जे उमेदवार आहेत, अनेक नावं समोर येत आहेत आणि बरेच जण जे आहेत ते राजकारणी पार्श्वभूमी म्हणा किंवा पैशाने तगडे असलेले पाहायला मिळत आहेत. आव्हान वाटतंय या उमेदवारांचं?
काय होतं, आता आव्हान तसं म्हणू शकणार नाही, कारण की माझं ताई क्षेत्रच हे. मी असं नाही की ओपन महिला आरक्षण पडलं आणि मी लगेच बाहेर पडली, असं नाहीये. माझ्या त्या प्रवाहातच मी आहे. आज मी निवडणुकीमध्ये जरी उतरली न उतरली तर माझं क्षेत्र हेच असणार आहे. आणि मी ताकदीनं का उतरली की ओपन महिला आरक्षण पडल्यामुळं आज आपले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, ज्यांच्या कायद्याच्या लेखणीतून सर्व व्यवस्था चालते, त्यांनी अधिकार दिलाय महिला भगिनी की संविधानानं अधिकार दिलाय तर तो अधिकार ज्यावेळेस एखाद्या गटात ओपन महिला आरक्षण पडतं किंवा इतर ओबीसी कास्ट महिला आरक्षण पडतं, एक सक्षम महिला जर तिथं निवडली गेली आणि दिली गेली तर जेवढ्या गावाचा विकास आहे त्या गावातल्या सर्व जेवढी एक महिला अगदी कॉन्फिडेंटली, पुरुष करतोच त्यात नाही, पण महिला जरा जास्त ताकदीने करते, कारण की महिला सगळ्या गोष्टीत अग्रेसर असते, तिचं नियोजन खूप नियोजनबद्ध असतं, काम करायची पद्धत वगैरे. तर मला वाटतं की त्यामध्ये आव्हान म्हणता येणार नाही, कारण की माझं काम आहे ऑलरेडी, मी त्या लोकांपर्यंत पोहोचली आहे. आज मला जर मे बी मी ZP सदस्य झाली तर एखादं काम आलं, एखादी महिला भगिनी आली तर आज जिल्हाध्यक्ष पदावर कार्यरत आहे, वरपर्यंत ओळख आहे, काम करायची पद्धत माहिती आहे, सगळ्यात महत्वाचं. एखादा प्रॉब्लेम आला तर मी लगेच सॉल्व्ह करू शकते. त्यामुळे आव्हान म्हणता येणार, कॉन्फिडन्स आहे मला की मी येऊ शकते 100%.
त्यांच्याकडे बघून असं काय वाटतं का की आता तुमच्याच पक्षातल्या म्हणजे काळे पण इच्छुक आहेत असं कानावर येतंय, काय वाटतंय मग, थोडं दडपण येतंय का त्या बाबतीत, कारण की पक्ष एकच आहे, त्या त्या अनुषंगाने काय वाटतंय?
नाही, दडपण म्हणता येणार नाही. मला काय म्हणायचंय, मी आत्ताच तुम्हाला म्हटलं ताईंचे वेळोवेळी सपोर्ट असतो, दादा सुद्धा कॉल उचलतात, पक्षाचे जिल्हा अध्यक्ष असतील ते सुद्धा खूप सपोर्टिव्ह आहेत, आदरणीय काळे साहेब सुद्धा खूप सपोर्टिव्ह आहेत. आणि त्याच हक्काने सांगते, आमचे प्रदेशाचे अध्यक्ष तटकरे साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना माझ्यावरती ते अन्याय करणार नाहीत असं विश्वास आहे, विश्वास आहे.
असा विश्वास आहे तुम्हाला? बरं.
कारण की आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मानाचं स्थान महिला भगिनींना आहे. आज पवार साहेबांनी महिला धोरण लागू केलं, महिलांना 33% आरक्षण दिलं, त्याच्या मागं हाच हेतू असेल ना महिला भगिनी.
आणि सगळ्यात महत्वाचं लाडकी बहीण योजना.
<laughs> लाडकी बहीण योजना. मग आज मला सांगा, जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करत असताना लाडकी बहीण योजना 11 तालुक्यात पोहोचवल्या माझ्या महिला भगिनी तालुका अध्यक्ष असतील. इव्हन मी माझ्या वाखरी गटात ह्याच तालुक्यात वेळोवेळी मिटिंग्स घेऊन त्या समितीने मला घेतलं होतं. वेळोवेळी मिटिंग्स घेऊन काय राहिले आहेत, कोणाचे डॉक्युमेंट आहेत, स्वतः तिथे थांबून, एखादा सर्व्हर डाऊन आहे, मग माही सेवा केंद्रात दिवस दिवस महिला थांबल्या आहेत, मी तिथं प्रत्यक्ष ठिकाणी जाणार, फॉर्म भरून घेणार, काय अडचण आहे त्यांना बोलणार. जर जास्त फी आकारत होते मध्यंतरी, म्हणजे स्वतः आपण जाऊन आलं का त्यांना पण एक आधार राहतो आणि त्यांना वाटतं की लक्ष आहे ह्या लोकांचं.
म्हणजे एकदम ग्राउंड लेवलला तुमचं काम पोहोचलं.
ग्राउंड लेवलला हो पोहोच.
बरं. आता थोडं शेवटाकडे येते आणि सगळ्यात महत्त्वाचं की आता तुम्ही फिरताय, गाठीभेटी घेताय आणि जनसामान्यांच्या काही प्रतिक्रिया आहेत त्या पण तुम्हाला चांगल्या माहिती आहेत. मात्र आता निवडणुकीला सामोरं जात असताना उमेदवारांना मतदारांना काय आव्हान कराल की त्यांनी तुम्हाला का मतं द्यायची?
उमेदवाराला एकतर मी आव्हान का करेल, मला सॉरी मतदाराला मी का आव्हान करेल, कारण की एकतर लोकप्रतिनिधी कसा असावा, ज्याची नाळ सर्वसामान्याशी जोडलेली असावी.
मतदारांना, हां.
मी स्वतः एक सर्वसामान्य कुटुंबातून आलेली, मला काही राजकीय वारसा नाहीये, त्यामुळे त्यांचे हाल, वेदना, संघर्ष, स्वतः संघर्षातून आल्यामुळं परिस्थितीशी झगडत असताना कुठल्या कुठल्या गोष्टींशी सामना करावा लागतो हे काही वेगळं मला नव्याने सांगावं लागणार नाही. माझी माय माऊली असेल, शिक्षणासाठी कधी कधी वंचित राहते, घरची परिस्थिती हलाखीची असेल तर एखाद्या इतर इतक्या योजना आहेत, शासकीय योजना, पण तिथपर्यंत पोहोचत नाहीत. भगिनी असो, शेतकरी वर्ग असो, आपला युवा वर्ग असो, ज्यावर देशाचं भवितव्य अवलंबून आहे. आत्ता मग त्या माध्यमातून त्यांना मी आवाहन करेन, तुम्हाला एक लोकप्रतिनिधी म्हणून असा हवा की एक मला यशवंतराव चव्हाण साहेबांचं, म्हणजे आपले शिल्पकार, त्यांचं एक वाक्य आठवतंय, तुम्हाला जर सर्वसामान्यपर्यंत विकासगंगा पोहोचवायची असेल तर तुमचा लोकप्रतिनिधी हा आईच्या भूमिकेसारखा हवा. राईट, म्हणजे तो सर्वांना पालकत्व घेऊन सोबत जाणार हवा आणि खरंच जिथं गरज आहे तिथं जास्त लक्ष दिलं पाहिजे. त्या लोकांना एक आधार पाहिजे की आमच्यावर कुठलंही संकट आलं तर ही माता माऊली माझ्यासाठी येऊ शकते, ही माय भगिनी माझ्यासाठी येऊ शकते. मग ते मी तर काम केलेलंच आहे ऑलरेडी 2-3 वर्षापासून, त्यामुळं मला वाटतं की वेगळं काय सांगायची गरज नाही. इतर जे उमेदवार आहेत ते सांगतील की मी हे करेल, मी ते करेल, पण मी केले ऑलरेडी, त्यामुळे त्यांनी मला एक संधी द्यावी.
तर अशा पद्धतीनं अगदी छान पद्धतीनं तुम्ही विजन मांडलं आणि जरी तुम्हाला अजूनपर्यंत म्हणजे जाहीर झालेली नसली उमेदवारी पक्षाकडून तरी एक ठाम विश्वास आहे तुमचा की ती उमेदवारी नक्कीच तुम्हाला मिळेल. आम्ही सुद्धा तुम्हाला शुभेच्छा देतो त्या निमित्तानं आणि खरंच जे विजन मांडलंय आणि ज्या समस्या तुम्ही जाणता आहात जनसामान्यांचा, ते खरंच कौतुकास्पद आहे.
Thank you.
कारण की आज जर आपण चित्र पाहिलं तर एवढ्या ग्राउंड लेव्हलला जाऊन काम करणारी क्वचितच महिला मी पाहिली आहे. आणि खरंच तुम्ही तुमचा वेळ दिला, कारण की मला माहिती आहे आता तुमचं हेक्टिक शेड्यूल असतं. गाठी भेटी सुरू केल्या आहेत तुम्ही आणि त्यासाठी खूप खूप धन्यवाद. तुम्ही वेळ काढलात आणि आमच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात. Thank you.